वर्ग आणखी जमलेला माझ्या मित्रमैत्रिणी, आज मी आपणास राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त माझे विचार भाषण रूपाने आपल्यापुढे मांडणार आहे. शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. माझे नाव ज्ञानेश्वरी पल्लातो आहे. जिजाऊ कोण होत्या तर एक स्त्री असूनही जिला स्वराज्याची आस होती, म्हणून गर्भामध्ये शिवबा वाढत असताना जिला तलवारबाजी करण्याची भारी हौस होती. थोडक्यात काय तर भूतलावर काही व्यक्ती असामान्य असतात. अशाच असामान्य व्यक्तिमत्वातील एक व्यक्तिमत्व म्हणजेच राजमाता, नवी नव्हे राष्ट्रमाता म्हणून ज्याला ओळखले जाते. अहो कोण म्हणून काय विचारता? अहो ती आहे जिजाऊ, जिजाबाई. जिजाऊंचा जन्म सिंदखेड राजा या बुलढाणा जिल्ह्यातील एका छोट्या खेडगावामध्ये झाला. 12 जानेवारी 1598 रोजी झाला. अगदी लहान वयामध्ये इतर मुली ज्यावेळी सागरगोट्या खेळायच्या त्यावेळी जिजाऊ मात्र हातामध्ये तलवार घेऊन तलवारबाजी करण्यामध्ये दंग असायच्या. महाराष्ट्रामध्ये मंगलाने हाहाकार माजवला होता. पती शहाजीराजे कायम मोहिमावर असत. अशावेळी या महाराष्ट्रातील रयतेला इथल्या आयाबहिणी सुखी कोण ठेवणार? किती दिवस ज्या रयतेला कोण वाली नाही अशी रयत अन्याय जुलूम सहन करणार? अन्यायाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे, कोणीतरी बंड केले पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये कायम होती. स्वराज्य निर्माण जिने मागे पुढे न पाहिले, स्वराज्याच्या कामी तिने शिवबाच्या रूपाने आपले काळीज पाहिले. मुघल सत्ता किती क्रूर आहे, त्यांच्या विरोधात बंड केल्यानंतर ते कधी आपल्या मुलांचे बरे वाईट करतील अशा संकुचित विचार न करता एके प्रकारे स्वराज्य निर्मितीसाठी आपली माता माया ममता बाजूला ठेवून लहान वयात शिवाजी महाराजांच्यावरती संस्कार राजकारणाचे धडे देण्याचे काम जिजाऊ यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य कारभार करत असताना अनेक जाती धर्मातील लोकांनी आपल्या सैन्यामध्ये समाजून घेतले. कधी कोणावर अन्याय केला नाही. परस्त्री माता समान ही भूमिका ठेवली. हे सर्व मातेचे संस्कार होते म्हणून झाले. या मातेला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.